नमस्कार मित्रांनो, Veera Career Academy या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज दिवस आपला कितवा आहे? 14वा आहे आणि आज आपण बघणार आहोत नळ आणि टाकी या चॅप्टरवरचे जे काही परीक्षेला येणारे उदाहरणं आहेत ते आपण इथे बघणार आहोत. त्याआधी जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे. आणि लक्षात घ्या, आपण पूर्ण बेसिकपासून अंकगणित आणि बुद्धिमत्ता चॅप्टर घेतोय, तर त्याची प्लेलिस्ट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. या आधीचे सर्व लेक्चर त्याच्यामध्ये इथं आपण ॲड केलेले आहेत. आणि एक नवीन न्यूज तुमच्यासाठी की रेल्वे पोलीस भरती कॉन्स्टेबल आणि सब इन्स्पेक्टरच्या जागा 15 तारखेपासून यांचे अर्ज चालू होणार. किती? 15 एप्रिलपासून यांचे अर्ज चालू होणार आहे. याच्यावरचं एक डिटेल्स लेक्चर आपण आपल्या चॅनलवर घेतलेलं आहे, ते जाऊन नक्कीच बघा. त्याचे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, नाहीतर तुम्हाला सगळं या लेक्चरच्या सगळ्यात शेवटी त्याची डायरेक्ट लिंक भेटेलच. याच्यामध्ये आपण पूर्ण रेल्वे पोलीस भरतीचा सिलेबस डिस्कस केला आहे. ठीक आहे मित्रांनो, म्हणजे पूर्ण सिलेबस काय आहे तो इथे आपण बघणार आहोत. त्याच्यानंतर पेपर कोणत्या भाषेत आहे, तर मित्रांनो तुम्ही ज्या राज्यामध्ये आहात काय, ठीक आहे, ज्या राज्यामध्ये असाल त्या राज्यामधून तुम्ही त्या राज्याच्या भाषेच्या बेसवर, जे आपण आता महाराष्ट्रात राहतो, आपल्याकडे मराठी आहे, तर तुम्ही मराठीत पेपर देऊ शकता. सिंपल मला सांगायचं आहे, हा पूर्ण पेपर मराठीमध्ये आहे. त्याच्यामध्ये तीनच सब्जेक्ट करायचे आहेत तुम्हाला. तीन सब्जेक्ट कोणकोणते आहेत मित्रांनो, तर तुम्हाला त्याची GK करायचं आहे, त्याच्यानंतर बुद्धिमत्ता करायची आहे, ठीक आहे, म्हणजे रिझनिंग, आणि then math करायचं आहे. हे तीनच सब्जेक्ट असणार आहे. पूर्ण 120 मार्काचा पेपर असणार आहे. किती? 120 क्वेश्चन, 120 मार्क्स. ठीक आहे, क्वेश्चन मार्क्स एवढा 120 मार्काचा आधी पेपर आहे आणि नंतर ग्राउंड होतं. लक्षात घ्या, पेपर जे फॉर्म जो चालू होणार आहे तो 15 एप्रिलपासून चालू होणार आहे. किती? 15 एप्रिल. ठीक आहे, 15 एप्रिलपासून चालू होईल. कधीपर्यंत राहील तो? 14/5पर्यंत हे ॲप्लिकेशन चालू राहणार आहे. आणि त्याच्यानंतर 1.5 महिन्यानंतर तुमचा पेपर होणार आहे. म्हणजे लक्षात घ्या, तुमचा पेपर होण्याची डेट जर तुम्ही विचारलीत मला तर एक अंदाज मी सांगू शकतो तुम्हाला, तुमचा पेपर होईल 1 जुलै ते 10 जुलैच्या दरम्यान पेपर होईल. कोणता? रेल्वे पोलीस भरतीचा. ठीक आहे, रेल्वे पोलीस भरतीचा पेपर होईल आणि ते त्याच्यानंतर तुमचं ग्राउंड होईल. म्हणजे बघा, महाराष्ट्र पोलीसचं जेव्हा ग्राउंड होईल त्याच्यानंतर पेपर होणार आहे, बरोबर आहे. पण ती तयारी तुम्ही पेपरची आत्तापासून केली पाहिजे, तेव्हा तुम्हाला त्याचा फायदा रेल्वे पोलीससाठी नक्कीच होणार आहे. कारण की जागा किती आहे मित्रांनो, रेल्वे पोलीसच्या 4660 जागा आहेत, एवढ्या जागा आहेत. सब इन्स्पेक्टर SI plus कॉन्स्टेबलच्या त्या जागा आहेत. तर हे लेक्चर डिटेल्समध्ये आपण यूट्यूबला टाकलेलं आहे. आपल्या Veera Career Academy च्या चॅनलवर जाऊन तुम्ही हे लेक्चर बघू शकता किंवा याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो.
ते जाऊन तुम्ही बघू शकता. ठीक आहे, पूर्ण सिलेबस कव्हर केला आहे, पेपर पॅटर्न कसा आहे, ग्राउंडमध्ये काय करायचं आहे, टायमिंग किती दिलेला आहे 1600चा, 100 मीटरचा दिलेला आहे, लॉंग जम्पचा दिलेला आहे, ते पूर्ण डिटेल्स लेक्चर मी रेकॉर्ड करून टाकलेलं आहे, तर तुम्ही ते नक्कीच बघा. आणि हे मित्रांनो महाराष्ट्र पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांसाठीच सांगतोय मी, जेणेकरून तुम्ही सोबत रेल्वे पोलीस भरती काढू शकता. कारण किती केलं तर महाराष्ट्र पोलीस भरती सुद्धा खूप मोठी आहे आणि रेल्वे पोलीस भरती सुद्धा खूप मोठी आहे. फक्त हे काय नॅशनल लेवलला आहे, इकडे खूप जास्त तुम्हाला बेनिफिट्स मिळतात रादर दॅन महाराष्ट्र पोलीस. ठीक आहे, चला चॅप्टरकडे वळूया आपण. तर मित्रांनो आजचा आपला चॅप्टर कोणता आहे? नळ आणि टाकी. जर तुम्ही आधीचं चॅप्टर बघितलं असेल काळ काम वेग, तर तुम्हाला हे चॅप्टर समजण्याला अवघड जाणार नाही, कारण की दोन्हीचा पॅटर्न सेम आहे. ज्या प्रकारे आपण लसावीचा उपयोग करून गणित सोडवले तोच प्रकार इथे तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर या आधीचं जे लेक्चर आहे काळ काम वेग, हे लेक्चर नक्की बघा, तेव्हा तुम्हाला नळ आणि टाकी हे चॅप्टर समजेल. दोन्ही चॅप्टर एकामेकाशी लिंक आहेत, त्यामुळे ते मी एकाच दिवसात घेऊ शकलो असतो, पण विद्यार्थ्यांमध्ये गोंधळ होतो म्हणून आपण ते एक स्पेशल डेला घेतोय. ठीक आहे, बघा मित्रांनो प्रश्न काय म्हणतो आपण प्रश्न स्वरूपात बघणार आहे, कारण की याचं बेसिक आपण आधीच घेतलंय. तर लक्षात घ्या, प्रश्न काय आहे, एक पाण्याची टाकी एका नळाने 6 तासात भरते. ठीक आहे, तर दुसऱ्या नळाने 12 तासात भरते. ठीक आहे, म्हणजे समजा तो ए नळ आहे, दुसरा बी आहे. ठीक आहे, एक 6 तासात भरतो आणि एक किती 12 तासात भरतो. जर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केल्यास ती टाकी किती वेळात पूर्ण भरेल? म्हणजे काय म्हणायचं त्यांना, दोन्ही नळ सोबत चालू केले. आता इथे काय यांचा जो वेळ दिलेला आहे एचा आणि बीचा, हा सेपरेट दिलेला आहे. जर एने भरलं तर ती टाकी 6ने भरेल आणि बीने भरलं तर 12 तासात भरेल. पण टाकी किती आहे हे दिलं का नाही. मग तेव्हा तुम्हाला टाकी किती आहे, केवढी आहे हे तुम्हाला काढावं लागेल. जसं आपण आधी बघितलं की ए एक काम 6 दिवसात करतो आणि बी एक काम 12 दिवसात करतो, तर तो काम किती आहे, टोटल वर्क किती आहे काढण्यासाठी काय करत होतो आपण, लसावी घेत होतो. तर किती येतो त्याचा लसावी, तो घेत होतो आपण 24. तुम्ही 12 घेऊ शकता, कारण की काय 12 पण 12ला असं भाग जातो आणि 24ला, पण इथं 24 काय घेतोय आपण, जेणेकरून तुम्हाला कॅल्क्युलेशनची हॅबिट लागली पाहिजे. ठीक आहे, तर इथे तसंच होईल, दोन्ही संख्येचा तुम्हाला काय घ्यावं लागेल, लसावी घ्यावं लागेल. तो घेतला किती आपण 24 घेतला. 6ने कितीने भाग जातो, तो जातो 4, आणि 12ने कितीने भाग जाईल 24ला 2ने. हे झालं युनिट पूर्ण टाकीचं. ठीक आहे, हे झालं 24 युनिट. आणि हे किती आहे, हे दोघांचं युनिट, एक 4 युनिट काम करू शकतो. 4 तासात म्हणजे जे 6 तासात भरतोय तर 4 युनिट तो एका टायमात जाईल आणि एका तासात 4 युनिट भरू शकेल आणि बी एका तासात 2 युनिट भरू शकेल. टोटल किती टाकी आहे? 24 युनिट आहे. पूर्ण टाकी आता दोघं मिळून भरायची, म्हणजे काय करावं लागेल, टोटल युनिट म्हणजे पूर्ण टाकीचं जे माप दिलेलं आहे त्या मापाला भागीला काय करावं लागेल, या दोघांची बेरीज करून भाग द्यावा लागेल. ठीक आहे, म्हणजे काय होईल, दोन्ही मिळून काम करतात, म्हणजे काय 24 भागीला 4 प्लस 2 म्हणजेच काय 6 आणि साइन 24 4 भाग जातो ना, म्हणजे काय होणार, हे 4 काय तास, 4 तासात दोघं मिळून ती टाकी भरू शकतात. समजलं? कोण? ए आणि बी दोघं मिळून 4 तासात ती पूर्ण टाकी भरू शकतात. हे असं झालं सोल्युशन सिम्पलमध्ये. याच्या आधी जे आपण बघितलं ते चॅप्टर वाईज फॉर्म्युला बेस होतं, पण फॉर्म्युला बेसपेक्षा हे सोल्युशन सगळ्यात बेस्ट आहे. प्रत्येक चॅनलला तुम्हाला हे बघायला मिळेल की लसावी थ्रूच काढता यायला सोपं जातं, कारण की कॅल्क्युलेशन इथे कमी होतात आणि लहानसे होतात, जास्त मोठे कॅल्क्युलेशन होत नाही. त्याच्यानंतर बघा मित्रांनो, दुसरं उदाहरण थोडंसं वेगळा टाईप घेऊन करतोय आपण. प्रत्येक उदाहरण वेगळ्या टाईपचं घेऊन इथे सोडवण्याचा प्रयत्न करतोय. काय म्हणतोय तो आहे मित्रांनो, ठीक आहे. एक पाण्याची टाकी नळाने 4 तासात भरते, ठीक आहे, तर दुसऱ्या नळाने 6 तासात भरते. ठीक आहे, दोन्ही नळ सकाळी 4 वाजता चालू केले तर किती वाजता ती टाकी रिकामी होईल? ठीक आहे, ती रिकामी टाकी पूर्ण भरेल असं दिलेलं आहे. ठीक आहे, 4 वाजता चालू केले तर ती किती वाजता रिकामी टाकी पूर्ण भरेल? बघा मित्रांनो, इथं तुम्हाला काय दिलेलं आहे, एक ए नळ दिला आहे, एक बी दिला आहे. ठीक आहे, आता इथं काही दिलेलं नाही म्हणून आपण याचे नावं ठेवले ए आणि बी. एक 4 तासात भरतोय टाकी, एक 6 तासात भरतोय. इथे काय दिलंय, नळ किती वाजता चालू होणार आहे याचा टाइम दिलाय की ते नळ सकाळी 4 वाजता चालू होणार आहे, बरोबर आहे. आधी काय करावं लागेल, हे दोन्ही नळ जर सोबत चालू केले ती टाकी किती वेळात भरेल, किती टायमात भरेल हे काढावं लागेल. म्हणजेच काय, जो आधीचा प्रश्न आपण सोडवला त्याच प्रश्नासारखी दुसरी स्टेप करायची. म्हणजे काय करायचं आहे, LCM घ्यायचा आहे, लसावी घ्यायचा आहे. किती येणार आहे 4 आणि 6चा मित्रांनो 12 येणार आहे. आता लक्षात घ्या, तुम्ही इथे 24 बी घेऊ शकता, कारण काय 24ला पण जातो, पण काय आपल्याला ही जी संख्या आहे ही संख्या अशी पकडायची लसावी घेताना ही लहानात लहान असली पाहिजे, कारण की आपल्याला काय जी गुणाकार वगैरे भागाकार करायला तो सोपं होईल लहान संख्या असली तर. गुणाकार म्हणल्यावर मोठी संख्या जाईल, मोठा भाग द्यावा लागेल, तर तेथे वेळ तुमचा एक्स्ट्रा जाईल. म्हणून आपण लहानात लहान संख्या शोधून काढतो, जेणेकरून त्या दोन्ही संख्येचा ती लसावी असली पाहिजे. आता 12ला 4ने कितीने भाग जाईल, 3ने जाईल, आणि 6ने कितीने जाईल, 2ने, बरोबर आहे. आता दोघांनी मिळून म्हणजे काय, दोघांची करावं लागते बेरीज.
पूर्ण टाकीचं युनिट किती आलं? 12. हे घेतलं 12. हे काय झालं? टोटल टाकीचं हे झालं काय, हे काय म्हणावं लागेल, माप झालं पूर्ण टाकीचं माप आहे 12 युनिट. आता ही टाकी दोघांनी भरायची म्हणजे काय, 3 + 2 म्हणजे काय 12/5. 12/5 म्हटल्यावर कितीने भाग जाणार आहे? 12 दुनी 5 दुनी 10, किती उरतात? 2 उरतात. 2/5 हे त्यामुळे 2.2/5. हे आपल्या तासामध्ये करायचं आहे, हे तर पूर्णांकामध्ये आलं. तसंच पॉईंटमध्ये बी लिहू शकता तुम्ही, पण ती पॉईंटमध्ये तुम्हाला पुन्हा कॅल्क्युलेशन हे होईल. तर लक्षात घ्या, हे काय झालं? तासाचं युनिट झालं. हे काय झालं? मिनिटाचं झालं. सांगतो मी कसं करायचं. तर जे पूर्ण भाग जातो आणि जी बाकी राहते ते मिनिटामध्ये जाते आणि जे पूर्ण भाग जो जातो तो तासामध्ये कन्वर्ट होतो. पण जेव्हा बाकी असते, आता हे 2/5 हे जी बाकी आलेली आहे त्याला जर तुम्हाला मिनिटामध्ये कन्वर्ट करायचं आहे तर गुणीला 60 करायचं. स्पेशली आहे, तर तुम्ही याला भाग द्या, 5 1 5, 5 2 10, ठीक आहे, म्हणजे 12 जाणार, 12 म्हणजे 60, 12 दुनी 24 म्हणजे काय 24. हे झाले मिनटं. म्हणजे 2.2/5ला जर वेळेमध्ये लिहायचं म्हटलं तर काय येणार आहे? 2 तास 24 मिनिटे. ठीक आहे, हे मिनिटे झाले, हे तास झाले. आता मिळालं. आता बघा, आपल्याला नळ किती वाजता चालू केला होता आपण? 4 वाजता चालू केला होता. तर टाकी 2 तास 24 मिनिटात भरणार आहे. जर 4 वाजता चालू केला होता नळ आपण आणि 2 तास 24 मिनिटं जर यात ॲड केले तर किती वाजता ती टाकी भरणार आहे? 6 वाजून 24 मिनिटांनी ती टाकी भरणार आहे. बरोबर आहे. हा झाला टाईम. विचारलं होतं की 4 वाजता चालू केली तर ती किती वाजता ती रिकामी टाकी पूर्ण भरेल? किती? 6 वाजून 24 मिनिटांनी भरेल. समजलं? अशा प्रकारे हे गणित तुम्हाला सोडवावं लागेल. आता याच्या आधीचं जे गणित सोडवलं होतं तर ते पूर्ण संख्या आली होती, बरोबर आहे? या पूर्णांकामध्ये आली का? नाही, पूर्ण भाग केला होता, बाकी काही उरली का? नाही, म्हणून तिथे 4 तास परफेक्ट आला. हे जर पूर्णांकामध्ये आलं असतं तुम्हाला 60ने गुणावं लागलं असतं त्याला. ठीक आहे. गुणताना काय करायचं, जी पूर्ण भाग गेलेला आहे ती संख्या सोडून जे बाकी उरलेली आहे त्या संख्येला 60ने तुम्हाला गुणावं लागेल. चला घ्या. नंतरचं काय आहे, तिसरं उदाहरण काय म्हणतोय, आपल्याकडं पाण्याची झालं का रे, पाण्याची एक पाण्याची टाकी एका नळाने 8 तासात भरते. ठीक आहे, तर दुसऱ्या नळाची टाकी ती 4 तासात रिकामी. आता बघा, एका ह्याच्यात भरते, दुसऱ्या ह्याच्यात रिकामी होते. लक्षात घ्या, असं जेव्हा उदाहरण येतं तर तुम्हाला कशा प्रकारे सोडवायचं आहे, सिंपल ट्रिक आहे, पॅटर्न तोच आहे, फक्त बदल होणार तो चिन्हामध्ये. दोनच नळे म्हणून आपण ए आणि बी घेणार. एक केवढ्या याच्यात भरतोय 8 तासात, दुसरा 4 तासात रिकामा करतोय. आता जी रिकामी आहे ती संख्या तुम्हाला काय घ्यायची, वजामध्ये घ्यायची, म्हणजे मायनस घ्यायची. कारण जी भरती आहे ती म्हणजे काय होतं, समजा आपण आता ही टाकी दिली आहे, त्या टाकीत जेव्हा आपण पाणी टाकतो म्हणजे काय करतो, ॲड करतोय ना, तर ती संख्या काय होणार आहे, नेहमी वाढत जाणार आहे. म्हणजे आपण ते चिन्ह कशाने घेतो, बेरजेनं. पण तेच जर या टाकीतलं जे पाणी आहे ते जर आपण बाहेर काढतोय म्हणजे काय होते, ती टाकी रिकामी होते, म्हणजे काय होते, कमी होते. कमी होते म्हणजे काय, वजा, मायनस. समजलं? जेव्हा आपण टाकी भरतो तेव्हा तिथं बेरजेचं चिन्ह राहील, जेव्हा रिकामी करतो तेव्हा ती मायनस संख्या येईल. ठीक आहे, प्लस मायनस एवढाच फरक ठेवायचा आहे. लसावी दोघांचा आता सेमच घेणार आहे. आता इथे लसावी घेणार, किती येणार आहे तो, तुम्ही इथे 16 घ्या, बरोबर, 8 8 2 16 आणि 4 4 16, बरोबर आहे. हा झाला लसावी. आता यांचा लसावी केला, यांना भाग द्या, भाग पण सिंपल तोच राहणार आहे, 8 2 16 आणि 4 4 16. पण काय राहणार आहे, हे जे 4 आहेत हे सुद्धा काय असणार आहे, वजा असणार आहे. आणि पुढचा प्रश्न काय म्हणलाय, दोन्ही नळ एकाच वेळी चालू केल्यास तर भरलेली टाकी किती तासात रिकामी होईल. आता भरलेली टाकी रिकामी होणार आहे का, कारण की जो भरतोय त्याचा युनिट किती आले, 2 आले, आणि जो रिकामी करतो त्याचं युनिट किती आलंय, वजा 4 आले. म्हणजे किती केलं तर काय आहे ना, जर तुम्ही या दोघांची बेरीज करसाल तर ती किती येणार आहे, 2 अधिक वजा 4 जर करसाल तर प्लस प्लस काय होतं, मायनस होतं. म्हणजे 2 मायनस 4 जर केलं तर ते काय येणार आहे, मायनस 2 येणार आहे. म्हणजे काय होणार, ती रिकामीच होणार आहे. ठीक आहे, टाकी काय होणार रिकामी. जर हे जर समजा या 2च्या जागी इथे 4 असते आणि हे 2 असते तर हे पण काय झालं, ती संख्या प्लसमध्ये आली असते, म्हणजे ती संख्या टाकी काय झाली असती, भरली असती. पण ही संख्या काय आहे, मायनसमध्ये आहे, म्हणून इथे टाकी रिकामी होणार आहे. आता काय करावं लागेल तुम्हाला, मग 16 भागीला वजा 2 करावं लागेल. भाग कितीने जातो, 8ने जातो, म्हणजे ती काय होईल, 8 तासात रिकामी होईल. भागाकारामध्ये वजा या चिन्हाला काही एवढा महत्त्व दिला जाणार नाही, एवढं तुम्ही लक्षात घ्यायचं. गुणाकारामध्येच आणि बेरजेमध्येच त्याला जास्त महत्त्व दिलं जातं, तेव्हाच त्याचा चिन्हात बदल होतो. समजलं? आता ही टाकी रिकामी झाली, 8 तासात काय होणार आहे, रिकामी होणार आहे का, कारण की याचं युनिट मायनसमध्ये आलेलं आहे. बस एवढं समजायचं तुम्हाला. हे जर समजा मी तुम्हाला उदाहरणा स्वरूप सांगतोय, जर ही संख्या वरची 4 असती, खालची 8 असते रिकामी होणारी, तर ही संख्या वजा 8 असती आणि इथले युनिट बी चेंज झालं असतं, तर इथे 4 आले असते आणि इथे 2 आले असते, बरोबर आहे. या दोघांची जेव्हा बेरीज केली असती तर ती +2 आली असती, ती टाकी भरली असती, रिकामी झाली असती का नाही. आणि इथे उलटं झालंय, त्याच्यामुळे ही टाकी रिकामी झाली, भरल्या गेली नाही आहे. ठीक आहे.
चला पुढचं उदाहरण घेऊ. चौथं उदाहरण बघा, टाईप वेगळा आहे, लक्षात घ्या, प्रत्येक टाईप वेगळा आपण ठेवलेला आहे. आता आधी याच्यात काय झालं, टाकी रिकामी झाली. आता दुसरं उदाहरण घ्या, काय म्हणतोय, एक पाण्याची टाकी नळाने 6 तासात भरते, तर दुसऱ्या नळाने ती 8 तासात रिकामी होते. तर दोन्ही नळ एकाच वेळी चालू केल्यास ती टाकी किती तासात भरेल? आता इथं भरेल विचारलंय. ठीक आहे, म्हणजे काय, पहिला नळ आहे तो ए घ्या, दुसरा नळ आहे तो बी घ्या. 6 तासात भरते, 8 तासात भरते. आता दोघांचा LCM घ्या, काय येणार आहे, 6 आणि 8चा LCM तो येतो मित्रांनो 24. तर तुम्ही प्रत्येक वेळेस जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर LCM कसा आला काय आला हे माहीत नसेल तर तुम्हाला या आधीचे लेक्चर बघणं आवश्यक आहे, कारण की आपण लसावी आणि मसावी टोटल चॅप्टर घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता की आपण लसावी कसा काढतो. बेसिक कंप्लीट करत चला. मला हे चॅप्टर येत नाही म्हणून मी डायरेक्ट त्या चॅप्टरवर जाईन आणि ते शिकेल आणि मग माझा तो पॉईंट क्लिअर होईल असं नाही. प्रत्येक चॅप्टर एकामेकाशी लिंक असतं, तेव्हाच ते सिक्वेन्स वाईज आपण घेतलेलं आहे. बघा आता इथे LCM घेतोय आपण, 24 घेतला आहे. 6 आणि 24ला 6 ने जर भाग दिला तर किती न जाणार आहे तो, 6 24 आणि 8 ने दिला तर किती जाणार आहे, त्याच्यामध्ये भरणारे नळ कोणता आहे ए, आणि रिकामी करणारा कोणता आहे बी, म्हणजे बी काय असणार आहे तो वजा असणार आहे, म्हणजे युनिट पण काय येणार त्याचं वजा येणार आहे. ठीक आहे, आता या दोघांनी टाकी भरायची आहे. टाकीचं टोटल युनिट काय आलेलं आहे, ते आलं टोटल युनिट किती आलं टाकीचं, ते आलं किती 24. आता या दोघांनी मिळून भरायचं म्हणजे काय, 4 अधिक वजा 3, म्हणजे या दोघांची बेरीज काय येईल 4 वजा 3, म्हणजे काय 24 भागीला किती येणार आहे, 4 वजा 3 1 केल्यावर 1 येणार आहे. म्हणजे आता किती येणार आहे, टाकी भरायला किती वेळ लागेल, सरळ सरळ 24 तास लागतील, कारण की याचा छेद 1 आहे, 1 ने 24ला 24 वेळाच भाग जातो, म्हणजे काय येणार आहे 24 तास लागेल ती टाकी भरायला. एवढं सिम्पल चॅप्टर आहे आणि मार्क्स देणारं चॅप्टर आहे. लक्षात घ्या मित्रांनो, जर तुम्ही म्हणसाल की नाही मला हे येतं आणि एकदम स्किप करत चालसाल, प्रत्येक चॅप्टरचे जवळपास किती मित्रांनो 4 ते 5 टाईपचे उदाहरणं बनतात आणि परीक्षेला याच्यापैकी कोणतं येऊ शकतं. आणि जर तुम्ही सिम्पल सिम्पल सोपं सोपं करून जसं अवघड म्हणसाल की नाही नाही आपण येत नाही तर नका करू, तर त्यांना काय होणार, परीक्षेला जर ते आलं तर तुमची गोची होणार, तुमचा एक मार्क तर कमी होणार. आज कसं झालं आहे, जरी तुम्ही ग्राउंडमध्ये मित्रांनो पैकीच्या पैकी काढसाल, पेपरमध्ये 100 पैकी 50 काढसाल, तर तुम्ही कट ऑफमध्ये बसणार आहे का? टोटल किती येणार आहे 100. कट ऑफ किती प्लस लागतो पोलीस भरतीचा, धरून चालायचा या वर्षीचा 130 प्लसच राहील कट ऑफ, समजलं ना, 30 प्लस. मग तुम्ही म्हणसाल सर मग आम्ही ग्राउंडमध्ये 50 काढू आणि इकडे 80 काढू, कोणाचा खेळ नाही 80 काढणं, त्यासाठी तुम्हाला 100 पैकी 100 प्रश्न तर अटेम्प्ट करणंच आहे.
हे 80 काढणं बी सोपं नाही आहे. ठीक आहे, तर प्रॅक्टिस डेली करा. पेपर झाल्यावर हार्डली तो म्हणजे ग्राउंड जर झालं ना तर तुमच्याकडे हार्डली दिवस 60 तर खूपच सांगतो मी, हार्डली राहतील 30 दिवस. 30 दिवसानंतर जर तुमचा पेपर आला ना तर एका महिन्यात तुम्हाला सिलेबस कव्हर करणं होणार नाही. तयारी आजपासून करा, तेव्हा तुम्हाला सक्सेस 100% मार्क्स मिळेल. किती? 100 मार्क्स. समजा मित्रांनो, तयारी आत्तापासून ठेवा. एकदम अचानक मधातच येऊन तुम्ही तयारी सुरू करसाल ते बी ग्राउंड झाल्यावर, म्हणून मला तुम्ही ग्राउंडमध्ये 50 पैकी 50 काढून बी फायदा नाही, कारण तुम्ही पेपरमध्ये कमी होसाल. चला कारण बघा काय म्हणतो प्रश्न. एका पाण्याच्या टाकीला 3 नळ होते. ओके, त्यातील पहिल्या 2 नळांनी अनुक्रमे 6 तास 12 तासात टाकी भरली. ठीक आहे, तर तिसऱ्या नळाने ती टाकी 3 तासात रिकामी केली. जर तिन्ही नळ एकाच वेळी चालू केल्यास पाण्याने पूर्ण भरलेली टाकी किती तासात रिकामी? इथे काय आहे, इथे मी टाकी तुम्हाला सांगितलं किती आहे, 1000ची, 500ची, 5000 लिटरची आहे. नाही, ते काय करावं लागेल, ती टाकीचं युनिट काढावं लागेल. तर लक्षात घ्या, 3 नळ दिले म्हणून ABC घेतलं आहे. सिक्वेन्स नेहमी आपण असाच घेतो. ठीक आहे, ए कोण देईल, ज्याचा टायमिंग आधी दिला आहे तो ए राहील, जो दुसरा दिला आहे तो बी राहील, जो तिसरा नळ दिला आहे तो सी राहील. ठीक आहे, नळ तीनच असतो, तीनच्या वर काय नळ येत नाही, त्याच्यामध्ये एखादा रिकामा करणारा असेल, म्हणजेच काय, ती काय असेल, मायनस असेल रिकामा करणारा. आता या तिघांचं काय LCM, आता LCM तुम्ही इथे 12 घेऊ शकता. ठीक आहे, सोप्या सोपं तुम्ही 12 बी घेतलं तर एकदम ओके राहील, काय अडचण नाही आहे, कारण की 12 आणि 12ला भाग जातो, 6 जातो, 3 जातो, तुम्ही 12 घेऊ शकता. कॅल्क्युलेशन एकदम कमी राहतील तुमचे. 6 आणि 12ला भाग द्या, कितीने जाईल, 2नी, 12 1, 3नी दिला कितीने जाईल, 4 3 12. ठीक आहे, पण काय वजाचा. आता टोटल युनिट आहे तुमचे किती इथे 12 आहे मित्रांनो टाकी, आणि रिकामी या म्हणजे त्या तिघांनी मिळून भरायचे, म्हणजे काय 2 अधिक 1 अधिक वजा 4, बरोबर आहे. यांची करा बेरीज म्हणजे काय 12, 2 अधिक 1 3, आणि अधिक अधिक काय होतं वजा होतं, म्हणजे काय 12, 3 वजा 4 म्हणजे काय वजा 1. ते तुमचं उत्तर काय येणार आहे, 12 येणार आहे. काय 12 तास, 12 तासात ती टाकी काय होणार आहे, रिकामी होणार आहे. का, कारण की इथे काय आलेलं आहे छेदामध्ये वजा 1 आलेला आहे, म्हणून ती टाकी काय होणार आहे, रिकामी होणार आहे. हे जर +1 आला असतं तर वजा नसून अधिकचं चिन्ह असतं. जर इथे 4 आणि इथे 3 असते तर ही संख्यासुद्धा काय असती? प्लस असते. आणि इथे काय झालेलं आहे? उलटं झालेलं आहे. त्याच्यामुळे काय ही टाकी काय होणार आहे? 12 तासात रिकामी होणार आहे. भरणार तर नाहीच का? कारण रिकामी होण्याचं युनिट जास्त आहे. ठीक आहे, अशा प्रकारे पूर्ण 5च्या 5 आपण टाईप इथे कव्हर केलेले आहेत. काय मित्रांनो, पुढचं चॅप्टर तुमचं कोणतं असणार आहे? तर गुणोत्तर आणि प्रमाण. ठीक आहे, त्याआधी जर तुम्ही चॅनल आत्तापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं मित्रांनो, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करत चला, शेअर करत चला. आत्ता सांगतो, वेळ आत्ता पण आहे, आधी पण होती, तुम्ही आधी असती, पण का नाही आहे? कारण की तुम्ही कुठेतरी चूक केलेली आहे. ही चूक परत करू नका, अभ्यास आत्तापासून करा, तेव्हा तुम्ही परीक्षेपर्यंत पूर्ण सिलेबस कव्हर होईल. सगळ्यात जास्त टाईम तुमचा मॅथ आणि बुद्धिमत्ता या दोन सब्जेक्टमध्ये जास्त जाणार आहे, कारण की बाकी सब्जेक्ट तुम्हाला रीड करायचे आणि हे दोन सब्जेक्ट तुम्हाला शिकायचे. समजलं ना? शिकायचे, तुम्हाला प्रत्येक कन्सेप्ट क्लिअर करत चालायचं आहे, तेव्हा तुम्हाला इथे पेपरमध्ये तुम्ही 90+ मार्क्स घेऊ शकता. तेव्हा जेव्हा तुम्ही बुद्धिमत्ता आणि गणित यांचा सिलेबस पूर्ण करून त्यांचे क्वेश्चन बरोबर टिक करून असेल तेव्हा 90+ मार्क्स तुम्हाला 100% असणार आहे. ग्राउंड आउट ऑफ कडून होणार नाही, पेपरसुद्धा 90+ काढायची तयारी ठेवा, तेव्हा तुम्ही 130+ त्या कट ऑफमध्ये असाल. ठीक आहे, चला इथेच मित्रांनो, आणि लक्षात घ्या, टेलिग्राम ग्रुप जॉईन करायचा आहे, कारण इथे आपली PDF येते, आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे. Thank you मॅची, thank you for watching.